संध्याकाळी जनावर बांधण्याची लगबग आहे. पटपटपट संध्या आवरायचंय सगळ्यांना. बाप्पा गाय बांधाली त्यांची. इथं बघा कोंबड्या हॉटेल वेस्टेज खायला. हा बांधलाय डॉगी. राधिकाला बांधले आता. आणि इथं बांधली पार्वती. पाऊस नसला ना की जनावर कुठं पण बांधता येते व्यवस्थित. ही आली अंबिका. आणि ह्यांना टाकायचा आता कडबा. आणि कडबा टाकून ही दूध आणणार पुन्हा दादा. आपल्याकडे दूध नाही आता. तिकडं दादा कडबा कातरायला आणि आणायला. हे बघ आता पाणी पाजले बाप्पा. दिवसभर सोयाबीन काढायला जातात गाय घेऊन आणि आत्ता पाणी पाजायला येत.
सीता नाही म्हणून जागा पुरायला लागली, नाहीतर इथं सीता, अंबिका, राधिका तिघी जणी बांधायला मेकी ठोकलेल्या होत्या ती. ते बघा तीन मेकी आहेत. ही ज्वारीचा कडबा आपल्या घरचाच पडलाय थोडासा. बाप्पा बघा कसे थुकून बसलेत आमचे. दोघीतलं थोडं घेऊन टाकतं काय की बहुतेक अंबिकाला. झालं सुरू अंबिकाचं जेवण आता रात्रीचं. बर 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 डब्बा देऊ का तुला? हो हो हो. तर हा नाही मध्ये काय आता लाव कुलप. तर ही खुर्ची मला खाली बसता येत नव्हतं चक्क, त्यावेळेस आणली होती, आता मोडली ती. आणि बघा अंबिकाचं राधिकाचं खाणं सुरू आहे, संध्याकाळचं जेवण सुरू झालं. दादा लावायला कुलप. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.